नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस या संदर्भामध्ये आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट्स तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या महिलांच्या खात्यामध्ये आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. याचं नेमकं कारण कोणतं याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तब्बल एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात पात्र महिला लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा करण्यात आला आहे. तर उर्वरित महिलांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. यानंतर महिलांना चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. असे असतानाच आता काही महिलांच्या खात्यात एकही रुपये जमा होणार नाही. या महिला नेमक्या कोण असणार आहेत आणि या योजनेचा एकही पैसा या महिलांना का मिळणार नाही याची संपूर्ण माहिती घेऊया. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांच्या खात्यात ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये जमा झाले होते त्या महिलांना आता पंधराशे रुपये मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज करूनही एकही रुपये मिळालेला नाही अशा महिलांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. हा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला, त्यानंतर आता चौथा हप्ता ऑक्टोबरमध्येच जमा होणार आहे. विशेष म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे याच महिन्यात मिळणार आहेत. त्याच्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण असे असले तरीही काही महिलांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा होणार नाही, कारण माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने काही नियम आणि पात्रता निश्चित केलेल्या होत्या. त्यानुसार ज्या महिलांच्या कुटुंबाची वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि ज्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता आहे अशा महिला कुटुंबातील उमेदवाराला एकही रुपये भेटणार नाही. त्याच्यामुळे कुटुंबातील कोणत्याही सदस्याला भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही विभागात नियमित कायम किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून नोकरी करीत असतील तर त्यालाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यामुळे महिला किंवा तिच्या कुटुंबातील कोणतीही सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या महामंडळ मंडळ उपक्रमाचे उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असले किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर ट्रॅक्टर सोडून जर चारचाकी असेल तर अशा महिलांच्या खात्यावर एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. त्याचबरोबर तिच्या कुटुंबातील सदस्यांकडे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन असेल तर अशा महिलांनासुद्धा या योजनेचा एक रुपयासुद्धा मिळणार नाही. त्याचबरोबर दहा ऑक्टोबर आधी महिलांना भाऊबीजेची उवाळणी मिळणार आहे. ज्या महिलांना आधीच्या महिन्यांचा लाभ मिळालेला नाही त्यांना त्या महिन्याचे पैसे मिळणार आहेत आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करायला सुरुवात केली आहे त्यांना सप्टेंबरपासून अनुक्रमे पैसे भेटणार आहेत. जसे या महिलांना सप्टेंबरचा लाभ मिळालेला असेल तर त्यांना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर मिळून तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यामुळे आत्ताच आपण लक्षात घेतलं की अशा काही समाजातील महिला असतील किंवा कुटुंबातील महिला असतील ज्यांच्या खात्यावर भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकार द्वारा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा एक रुपयासुद्धा मिळणार नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट प्रकर्षानं प्रत्येक कुटुंबातील महिला सदस्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपलं उत्पन्न किती आहे, आपल्याकडे काय आहे, आपण आयकरदाता आहोत का, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला व्हावी या अनुषंगाने तुम्हाला हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.